हाय मित्रांनो, आज आपण निघालेलो आहोत उत्तरेश्वर पिंपरीला. आज अ, महाशिवरात्रीची यात्रा असते, मग आम्ही सगळे निघालो बघण्यासाठी. तर आता आपण यात्रेत पोहोचलेलो आहोत. तर यात्रेमध्ये वेगवेगळे खेळ आलेले होते. तर हे बघा, एक मुलगी दोरीवर चढून कशी कला दाखवत आहे. तर सलूट ह्या कलेला. तर निकू दादा नुसतं बांधा बांधीचा कार्यक्रम होता आज ह्यांचा. नुसतं वाटाणा धिंगाणा घालत होतं आज. फक्त बांधा बांधी आज म्हणायचं, नुसतं बांधा बांधीच करायची. तर यांचा धिंगाणा बघा कसा आहे विषय. आता आपण मंदिराकडे चाललेलो आहोत. आपण काय मध्ये जाणार नाही आहोत, आपण लांबून दर्शन घेणार आहोत, कारण आपण अ, फक्त यात्रा एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहोत. तर अ, मध्ये जायचं म्हणलं तर आपल्याला खूप वेळ लागतो, कारण गर्दी असते. त्यामुळे आपण फक्त यात्रा एन्जॉय करायची.
अरे तुला असा बांधणार पण काय घेणार नाही. अरे मला अरे इकडं आहे, घेर टाकायचं.
जागेवर बांधायचं.
बघा लाडू कसा इजूला बांधतोय. तर हे बघा, असं असतंय आमच्यात बांधा बांधी.
बाकी कोणाला फक्त इजाला असा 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 बांधणार. नाही नाही, मला काय म्हणून
नाही, डोकं उठलंय ना. होय अय, डोकं उठलंय ना.
तुझं उठलंय असा असा बांधून आवळीत तुझं.
अय, कसं समज रे.
काका मित्रांनो, कसं करतोय?
आपण खाली निघालेलो आहोत. तर निको दादा बघा असं टाळ्या वाजवत निघालेला आहे. तर खाली दुकाने, पाळणे, दुक सगळं खालीच आहे, म्हणून आपण निघालेलो आहोत. निकू दादा इजूला कसा बांधतोय ती कसा दाखवतोय बघा हे. निकू सरचा आणि इजूचा पेढ घेण्यासाठी धिंगाणा बघा कसा आहे विषय.
चला चला चला, घ्यायचं ना पेडा पेडा.
आईला तुझा मोबाईल उडीन बिडीन का माझ्या खाल्यावर.
पुन्हा आता खाली आलेलो आहोत. पाळणे हे दुकाने बघा कसे आहेत मस्त पैकी. तर आता बघा हे निकू दादा काय म्हणताय.
हे मला म्हणते अशी टाळी वाजून शंभर दे बर का. ए, तुझं बंद करते.
हा हा
अरे चालू कर, चालू कर.
बरं थांब, थांब. मी ह्याला आता बी बांगड्या कानातलं घेऊन देणार
हा, टाळे हा देणार.
हा,
आणि ह्यानं साडी घातली की आपण शंभर लगेच काढून द्या.
पण आम्हाला असंच मागायचं ना.
अरे माझ्या मुलाला माझ्या मागे
निक्या तू घबरा.
अरे तू साडी काढ रे, तुला जेवायला करतो.
मी विचारलं काय की तुला करायचंय का नाही सांग.
नाही करणार की जेवाय, सगळ्या जेवाय करणार. इथे साडी घालायचं आणि बांगड्या नाही मग कशाला म्हणणार शंभर रुपये दे, अशी वाजवतो अशी करतो कशाला म्हणणार?
ऐका, परत साडी घालायचं आम्ही का? छक्कासारखं वागवतो.
कोण मी काय
चला, असू दे, असू दे, असू दे.
मला वाटलंय आडवं का?
हे बघा, यात्रेमध्ये पाळणं आलेले आहेत, पण आपण काय त्यात बसणार नाहोत, कारण आपल्याला लय भ्याव वाटतंय, म्हणून आपण काय त्यात बसणार नाहोत. लाड्याचा आणि निकू दादाचा धिंगाणा काय संपत नव्हता. त्या येजूची किती मजा घेतात, कशी घेतात हे बघा.
कोण ही मेव नका, होय, तुम्ही येऊ नका, तुम्ही येऊ नका, तू सपोर्ट करतो का?
आईच्या आईचा.
नाही नाही, तू सपोर्ट कर.
ओय, लय बांधले बघ, चार दावे तुटले आता जे आता.
नाही इकडे
ते पाठी बारक्या लेकरासाठी आहे का मोठे? ऐसे लगा नहीं क्या? किसको, बड़े आदमी को का छोटे आदमी को?
यात्रेमध्ये जेवणासाठी हॉटेल सुद्धा आहेत. आता आपण पाळण्याकडे चाललेलो आहोत. आपण काय बसणार नाहोत, पण नुसतं बघण्यासाठी चाललेलो आहोत. जात असताना निकू दादा म्हणलं आपण आता पाणीपुरीच खायची. पाणीपुरी येऊस तर आम्ही बसलो होतो. तर तेवढ्यात निकू दादा म्हणलं कॅमेरा बंद कर, नाहीतर मी तुला मारेन. तर मी म्हणलं मारा. तर ते म्हणलं नाही नाही नाही, आपल्या भावाला मारायचं असते. आता आम्ही पाणीपुरी खायला लागलेलो आहोत. तर या मग खायला तुम्ही पण. पाणीपुरी खाऊन झाल्यावर विजूचा धिंगाणा बघा कसा करतोय येड्यासारखा. निकू दादाचा आणि इजूचा धिंगाणा बघा, नुसता बेकार यांचा धिंगाणा चालू होता. रोडनं बी बघा ते केस धरून कसं ओढतोय इजू. यात्राची शोभा वाढवणारा म्हणजे तर पाळणं पाहिजे, तरच यात्राची शोभा वाढते. तरी पाळणं बघा कसले लावलेत, त्यांना लाइटिंग ही कसली बाहेर लावलेत. तर हे बघा मी सुद्धा मस्तपैकी नुसतं बघतोय. तर आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत. तर निकू दादा म्हणत होता की माझ्या दाजाला बांधताव काय, तर कसं बांधताय ते दाखवतो. जाताना म्हणलं काहीतरी खावं, म्हणून आम्ही सगळे भुकेलो होतो. सकाळी आलेलो आणि एकतर उपवास होता, त्यामुळे आता सगळे जेवाय बसलो. उपवास सोडता म्हणलं आता इथं. आमचं जेवण झाल्यावर निकू दादा लागला येजूची चेष्टा करायला. हे बघा कशी चेष्टा चालू आहे यांची. कोणी काय काय करणार, हे जर खायला चालूच असतंय, हे माणूसच वेगळा आहे. निकू दादा म्हणलं चलो चलो, लागलं पाय दुखायला, थांब म्हणलं मी उचलतो. जात असताना आमचा एक बिग फॅन भेटला, तर ते म्हणला आम्हाला बी घ्या तुमच्या ब्लॉगमध्ये. तर म्हणलं जमतंय घेऊ.
काय म्हणायचं?
हे आमचे फॅन, हे आमचे फॅन.
हे आमचे बिग फॅन भेटलेले आहेत आम्हाला रस्त्यामध्ये.
हा,
मोठा फॅन आहे तुमचा, कटाळा आला तुमचे व्हिडिओ बघून मला.
काय बोलता? धन्यवाद धन्यवाद.
हे आमचा निको भाऊ आणि आम्ही आता वापस चाललेलो आहे.
तर आता आम्ही सध्या माघारी चाललेलो आहोत आणि स्वतः हर्षद.
ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग.